या मार्गामध्ये दुःखाने चालू होतो. जर माझ्या जीवनात दुःख जर निर्माण झालं नसतं तर कदाचित मी सुद्धा या मार्गामध्ये प्रवेश केला असता हे सांगता येत नाही. या मार्गामध्ये प्रवेश करण्याला कारणीभूत जर ठरलं असेल तर माझ्या कुटुंबामध्ये जी दुःख होती ती, आणि त्या दुःखाने मी या मार्गामध्ये स्वीकार केला. ज्या दुःखाकरिता मी या मार्गाचा स्वीकार केला तेव्हा मात्र माझं मन म्हणायचं की आपण दुःखाचं निवारण करण्यासाठी डॉक्टराकडे जातो आणि जे औषधोपचार करतोय त्याच्याने जर दुःख दूर होत नाही आहे तर तेव्हा माझी पत्नी मला म्हणायची की आपण जर या मार्गाचा स्वीकार केला तर मात्र दुःख दूर होऊ शकते, असा तिचा आत्मबल म्हणायचा. कारण ती या मार्गाची जन्मताच या मार्गामध्ये होती, परंतु लग्न झाल्यानंतर ती अनेकात आली आणि अनेकात जरी आली पण मला व्यसन कोणतंच नव्हतं की जे मार्गामध्ये यायला सोडावं लागते असं एकही व्यसन मला नव्हतं. एकच व्यसन होतं, फक्त खायचं, आणि ते या मार्गात चालते असं मला माहित होतं, त्याच्यामुळे मला काही सोडावं लागेल असं काही अडचण नव्हती. परंतु जेव्हा मार्गदर्शकाकडे गेलो, ज्या गावात नोकरीला होतो तिथेच गेलो. मार्गदर्शकाकडे गेल्यानंतर त्यांनी मला पहिला शब्द केला, गुरुजी म्हणे तुम्ही आमची चेष्टा करायला आले का? कारण त्यांनी ते मला ओळखत होते आणि मी पण त्यांना ओळखत होतो. त्याचं कारण असं होतं की मी व्यसनामध्ये नव्हतो आणि मी त्यांच्याकडे जेव्हा गेलो तर ते म्हणाले तुम्ही आम्हाला असं का म्हणजे चेष्टा करायला आले का? कारण त्यांना असं माहित होतं की यांना कोणताच त्रास नाही आहे. परंतु जेव्हा कारण सांगितलं तर तेव्हा त्यांनी आनंद व्यक्त केला आणि मार्गाची रूपरेषा दिली. दुःखाचं जे कारण होतं ते अवघ्या तीन दिवसाच्या कार्यामध्ये कोणत्याही प्रकारचा औषधोपचार न करता मुलाच्या दुःखाचं निवारण झालं. तेव्हा मला असं वाटलं की ही जी शक्ती आहे ही शक्ती वेगळीच आहे की जिचा आपण विचारही करू शकत नाही. कारण माझी पत्नी या मार्गात असल्यामुळे तिला या मार्गाचा अनुभव होता. मी मार्गात जरी नव्हतो परंतु मार्गामध्ये जे लोक जसे वागतात त्यापेक्षा मी वेगळा होतो असं मला वाटत नव्हतं.
आणि हे शब्द माझ्या सासऱ्यांचे पण होते की जेव्हा मुलगी दिली, कारण खेड्यातल्या माणसाला कोणी पोरगी देत नाही, नागपुरातली पोरगी द्यायला कोण तयार राहते ती, पण दिली तेव्हा कोणीतरी सांगितलं म्हणे की आपण मार्गात आहो म्हणून बरे दिसतो, ते मार्गात नसतानाही मार्गापेक्षा चांगले वागतात, असं माझ्या सासऱ्यांचे शब्द मला मिळाले. तेव्हा मलाही थोडंसं बरं वाटलं आणि म्हणून तेव्हापासून सुरू आहे. मुलाचं कारण एकच होतं की मुलाला अवघ्या दीड वर्षामध्येच संडासाच्या जागेत त्रास होता आणि तो त्रास इतका होता की जेव्हा संडास करायचा तेव्हा मात्र त्याचं रडणे जे होतं ते रडणं बघून माझं मन मात्र हेलावल्याशिवाय राहत नव्हतं. पण जेव्हा औषधोपचाराने दूर होत नाही आणि या मार्गाचा स्वीकार केला तर मात्र मुलाचं दुःख दूर झालं. आणि त्या दिवसापासून जे सुरू आहे की या मार्गातलं जे तत्व आहे इच्छा अनुसार भोजन, की ज्या इच्छेनुसार मी या मार्गामध्ये स्वीकार केला की ती इच्छा माझी पूर्ण झाली, की जे दुःख दूर होत झालं ती इच्छा पूर्ण झाली, म्हणजेच मला इच्छानुसार भोजन प्राप्त झालं असं मला त्या दिवशी समजलं. नाहीतर मी ऐकत होतो कानाने मार्गात नसताना की इच्छानुसार भोजन म्हणजे इच्छानुसार भोजन म्हणजे काय असं मला जेव्हा समज वाटत होतं, तर मी हे समजो का ज्या दिवशी आपल्याला काही खायची इच्छा झाली आणि काहीतरी खाल्लं तर ती इच्छा पूर्ण झाली म्हणजे बा आपला इच्छानुसार भोजन झाला असं मला वाटत होतं. पण जोपर्यंत ते एक जुनी म्हण आहे, देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही. आपल्या याच्यात तर देवळामध्ये देव दिसतच नाही, परंतु एखाद्या स्थानावर गेल्यानंतर त्या त्या स्थानामध्ये काय आहे, त्याचं मर्म काय आहे, हे जोपर्यंत आपण तिथपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत कळत नाही. हे मला त्यातनं कळलं आणि तेव्हापासनं माझं कार्य सुरू आहे. आणि एक छोटंसं उदाहरण देतो. या मार्गामध्ये संगत करायची तर कशी करायची, कारण राष्ट्रसंतांनी सांगितलेलं आहे, कर मैत्री त्याची मित्रा कर मैत्रीच्या त्यांची, जो सत्याविन शब्द न बोले सततही कोणाची, जो सत्याविन शब्द न बोले सततही कोणाची, मित्रा कर मैत्री त्यांची, असा जो भजन आहे. आम्ही मार्गामध्ये आहोत, सत्यवाणीने बोलतो, सत्याने वागतोय, परंतु मात्र आपलेच लोक आपली निंदा करायला मागं पुढेही पाहत नाही.
आणि अशा रिचा अशा विचार, कारण बाबांनी सांगितलेलं आहे, जर या मार्गामध्ये यायचं आहे तर निंदा करायचं नाही हे स्पष्ट दिलेलं आहे. पण तरी मात्र सेवक साधल्यानंतर कोणाची निंदा करायला मागं पुढं पाहत नाही. फार मोठं विचित्र कार्य या ठिकाणी सुरू असते. आणि तेव्हा मला जाण अशी झाली की राष्ट्रसंतांनी सांगितलं आहे ना, बाबांनी सांगितलं, एकदम साध्या शब्दात सांगितलेलं आहे. जर एखाद्याच्या विषयी आपल्या मनामध्ये जर संकल्पना निर्माण झाली की काहीतरी वेगळंच आहे, तर त्याची सोडवणूक करताना प्रत्यक्षात तो जर हजर असेल तर त्यांच्याशी विचारपूस करून त्यांनी ती शंका दूर करायची. परंतु सेवक तसं करत नाही, प्रत्यक्षात भेटून त्यांनी चर्चा करत नाही, मात्र मागे त्यांची उणीवा गात असतात. हे मात्र बाबांनी सांगितलं नाही, तरी मात्र आपला सेवक ऐकत नाही आणि मर्यादेचं पालनही करत नाही. मात्र जर आपण मर्यादेचं पालन केलं तर ती दुःख आपल्यावर येणार नाही, जे बाबांना अपेक्षित आहे. बाबांना काय अपेक्षित आहे की आपण निंदाखोर बनू नये. आपण काय बनलं पाहिजे, जे विचाराने चालायचं आहे त्या विचाराला धरून जर आपण चाललो तर बाबाचे जे विचारधारा आहे त्याचं पालन केलं पाहिजे, करतो आपण असं आपल्या मनाला वाटलं पाहिजे, तरच आपण बाबांचे सेवक. हे निंदाखोरीचं कारण यासाठी सांगितलं. याचं कारण असं असते, ज्याच्याविषयी आपल्याला कल्पनाच राहत नाही, ज्याचं ज्ञातच राहत नाही, ते जे कळलंच नाही त्याच्याविषयी आपण बोलणं म्हणजेच हवेला एक प्रकारचं काहीतरी पकडल्यासारखं होते. आणि ते जर आपण सोडलं तर मात्र आपण खरोखर चांगलं कार्य करू शकतो. माझा आजचा येण्याचा योग असा झाला, मी एका विशिष्ट कार्यात होतो, परंतु तो कार्य मधातच मला सोडावा लागला. आणि बा मला असं माहीत पडलं की आज आश्रमामध्ये आश्रमामध्ये आपल्याला काम करण्याकरिता किंवा एक प्रकारचं सेवा करण्याचं कार्य, श्रमदानाचं कार्य करण्याचं योग आज ठिकाणी आज आहे असं मला जेव्हा कळलं तर मी माझं कार्य मधातच सोडून शानी मी त्या कार्यासाठी निघण्याचा प्रयत्न केला. तिथे गेलो, तिथे गेल्यानंतर मी घरी जाईन असं माझ्या मनात होतं, परंतु बाबांना काय घडवायचं होतं हे माहीत नाही. आणि म्हणून मग काय की आज येता येता असा संयोग आला की आजच्या बैठकीला येण्याचा योग आला, ही कृपा बाबाची. आणि अपेक्षित नसताना आज मला इथं यावं लागलं आणि हा संयोग ज्या बांधवांमुळे आपल्या मला मिळाला त्यांचं मी आभार मानतोय. आणि मी माझ्या शब्दाला इथेच विराम देतो. बोलण्यामध्ये काही चूक झाली असेल त्याची मी स्वयं भगवान baba haunmanji यांना माफी मागतो. सर्वांचे सद्गुरू mahantyagi baba jumdevji यांना माफी मागतो. आई मात वाराणसी यांना माफी मागून आजच्या बैठकीचे तथा उपस्थित सर्व.